नमस्कार, STAR News Today मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये निवडणुकीचे पडघम सुरू झाले आहेत. निवडणुकीचे बिगुल वाजले असून रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेना असा हा एकमेव पक्ष आहे की त्याने आज सर्व प्रभागातील अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत आणि त्यांचे फॉर्म देखील भरण्यात आलेले आहेत. ऑनलाईन सर्वांचे फॉर्म भरून झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधून आकाश साटपे हे निवडणूक लढवित आहेत. त्यांना शिवसेनेची अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. नमस्कार आकाश.
नमस्कार.
बरं, आज प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
बट तुमचा आज वाढदिवस हा सामाजिक कार्यानेच व्हावा असं आपण अपेक्षा करतो. बरं, तुम्ही काय सांगाल एकूण? तुम्ही आज निवडणुकीला सामोरे जात आहात, तुम्हाला तुमच्या प्रभागाची काय माहिती आहे किंवा तुम्हाला हा प्रभाग कसा वाटतो? इथला विकास झाला आहे किंवा कशा पद्धतीने विकास होणं आवश्यक होतं?
थोडक्यात मी स्वतःबद्दल माहिती देतो. माझं शिक्षण हे सिव्हिल BE झालेलं आहे आणि माझी स्वतःची तांत्रिक आणि सल्ला सेवा देणारी एक रजिस्टर्ड कंपनी, त्या माध्यमातून मी प्रशासकीय कामं करत असतो नक्कीच, आणि त्या माध्यमातून अनेक लोकांशी माझे संबंध जुळले आहेत. आणि मी फॅमिली बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर माझे आई वडील हे नेहमी समाजकार्यामध्ये सतर्क असतात. माझी आई मुरबाड येथे खोपोली गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये प्रतिनिधित्व करत आहे. तसेच माझे वडील देखील ठाणे जिल्ह्यातील जे काही मातब्बर राजकीय असतील त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन समाजसेवेचं कार्य करत असतात. आणि हीच पार्श्वभूमी लक्षात घेता आमच्या सर्वांचे लाडके शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी 2020 साली ज्या वेळेला कुरगाव नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला मला एक संधी दिली आणि ती संधी देत असताना नक्कीच मी माझं कार्य चालू केलं. आणि त्यावेळेला कोरोनासारखा भयंकर आजार हा आपल्या देशात किंवा सर्व जगामध्ये त्यांनी त्रस्त करून ठेवलं नागरिकांना. आणि त्यावेळेला अत्यंत खराब परिस्थिती नागरिकांना भेडसावत होत्या कोरोनाच्या. आणि त्यावेळेला निश्चितच एक चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म मिळाला जे स्वतःला प्रूफ करण्यासाठी,
आणि एक सामाजिक काम
एक सामाजिक कार्य करण्यासाठी. माझ्या प्रभागात असो, बदलापूरमध्ये असो, त्यावेळेला नागरिकांना हॉस्पिटलाइज करणं असो, रेमडेसिवीर इंजेक्शन देण्यात असो, आर्सेनिक अल्बम देण्यात असो, जीवनावश्यक वस्तू ज्या ज्या नागरिकांपर्यंत, त्यावेळेला सगळंच ठप्प होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आमच्या शहरप्रमुख वामनदादा यांच्या सहकार्याने कुरगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून नक्कीच सर्वच लोकांना आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. आणि तोच वसा पुढे घेत आज मागील 6 वर्ष प्रभागात देखील आमच्या माध्यमातून काही विकास कामं किंवा काही स्वखर्चात विकास कामं हे कार्य आम्ही सातत्याने चालू ठेवण्यात आलं आहे.
बरं, आता आज तुम्ही कुठले मुद्दे घेऊन मतदारांसमोर जाता? तुमचं विजन काय असणार आहे?
नक्कीच. अनेक मुद्दे मतदारांसमोर आणतो. इथल्या मूळ सुविधा आहेत ज्या नागरिकांना नेहमीच भेडसावत आहेत, जो विजेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो किंवा इथील माझे काही गोरगरीब विद्यार्थी असतील, त्यांना ज्या शैक्षणिक समस्या भेडसावतात त्या संदर्भात देखील मी हे मुद्दे घेऊन नागरिकांसमोर जातो. जर नक्कीच.
बरं, आता तुम्हाला एकूण का वाटतं की मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं किंवा तुम्हालाच मतदान करावं असं तुम्हाला का वाटतं?
नक्कीच, त्याबद्दल मी सांगायचं बघा, मी तुम्हाला ह्या अगोदरही सांगितलं का मी स्वतः सिव्हिल BE आहे. मला प्रशासनाची जाण आहे. मी प्रशासनामध्ये कामं केलेली आहेत. त्यामुळे निश्चितच ज्या काय प्रशासनाला रिलेटेड कामं आहेत ते मी नागरिकांची करू शकतो. त्या व्यतिरिक्त अनेक वर्षापासून मला फॅमिली समाजकार्याचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे मी समाजकार्य देखील अत्यंत चांगल्या पद्धतीत करू शकतो. ह्या सर्व गोष्टी बघता मी नागरिकांना आवाहन करेल का त्यांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, पाण्याच्या असो, विजेच्या असो, शैक्षणिक असो, आरोग्य असो, ह्या सुविधा कुठेतरी चांगल्या पद्धतीने उपलब्ध करता येतील, ह्यासाठी मी नागरिकांकडे आवाहन करतो की मला संधी दिली तर निश्चितच त्या संधीचं मी सोनं करेल आणि नागरिकांच्या विश्वासाला उतरून.
बरं, आत्ताच खासदार श्रीकांत शिंदे पण येऊन गेलेत आणि इव्हन वामन म्हात्रे देखील आहेत, तर ह्या सर्वांच्या ह्याचा फायदा किंवा हे तुम्हाला होऊ शकतो का असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच. तुमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असो, खासदार श्रीकांतजी शिंदे असो आणि आमचे शहर वामन म्हात्रे असो, नक्कीच आमच्याकडे कोणतंही नगरसेवक पद नसताना देखील जे जे शासकीय प्रशासकीय कामं करण्याची यंत्रणा असो ती आम्हाला वेळोवेळी उपलब्ध करून देते आणि नागरिकांचं कामाची दखल घेत नेहमीच आम्ही सातत्याने पाठपुरावा करत त्यांची कामं करण्याचा प्रयत्न करत राहिलेलो.
आपण आत्ताच बघितलं, खरोखरच आकाश साटपे यांचं काम आपण बघतात, खूपच उल्लेखनीय आहेत आणि आपण एक आशा करूयात की इथले जे मतदार आहेत ते ह्यांचं काम बघून त्यांच्या कामाला मतदान करतील आणि त्यांच्या पाठीशी खंबीरतेने उभे राहतील. त्यांचा विजय हा निश्चितच असेल अशी आपण एक अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.